प्रत्येक लग्नाचं मुख्य आकर्षण नवरा, नवरी आणि त्यांची वरात असते. त्यासाठी अनेक जण फॉर्च्युनर आणि थारमध्ये बसून लग्नाची वरात काढतात, पण प्रत्येक जण अशी वरात काढू शकत नाही. काही लोक लग्नासाठी गाडीची व्यवस्था करण्यास आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात, पण त्यांचं लग्न साधेपणातच उठून दिसतं. देवरिया जिल्ह्यातील खुकुंडू परिसरात एक अनोखी लग्नाची मिरवणूक पाहायला मिळाली. भातर मोहल्ला येथील रहिवासी दुर्गेशचे तीस नोव्हेंबर रोजी लग्न होते. दुर्गेश हा व्यवसायानं रोजंदारीवर काम करणारा कामगार आहे. त्याच्या वडिलाचं निधन झाले होते, त्यामुळे त्याच्या लग्नाची सर्व व्यवस्था करण्याची जबाबदारी त्याच्या एकट्यावर आली. दुर्गेशकडे लग्नाच्या वरातीत घेऊन जायला गाडी नव्हती, व्यवस्था करण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. त्यामुळे त्याच्या मित्रांनी आर्थिक मदत केली आणि वरातीसाठी सुमारे तीस ई रिक्षा तयार केल्या आणि त्यानंतर दुर्गेशची लग्नाची वरात ई रिक्षानं निघाली. दुर्गेशच्या लग्नाच्या मिरवणुकीत सुमारे शंभर पाहुणे होते, जे सजवलेल्या ई रिक्षातून डुमरिया लाला इथं पोहोचले. त्यानंतर वरात ई रिक्षातून निघाली. ही मिरवणूक संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. गावकरी आणि ये जा करणाऱ्यांनी या उपक्रमाचं कौतुक केले. लोक म्हणतात की हे लग्न संपूर्ण जिल्ह्यात नवरदेवाच्या मित्रांमुळे लाख मोलाचं ठरलं आहे.